अजून 15-20 वर्ष. ती लहान आहे ना एकदम.
10 वर्ष, 15 वर्ष नाही.
10 वर्ष.
जय हो, जय हो.
हा.
आ पूरा पैनल तू बोलना, हम सर्वधर्म समभाव वाले.
विजयी झाले काय?
सातव्यांदा.
सातव्यांदा विजयी झाले काय?
सातव्यांदा मी महापालिकेच्या सभागृहामध्ये मला जुन्या अमरावतीतल्या जनतेने निवडून दिलं आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांनाही निवडून दिलं, म्हणून मी जुन्या अमरावतीतल्या सर्व जनता जनार्दनांचा मनापासून आभारी आहे. मला सातत्याने विकासाचे कामं तर सर्व झालेलेच आहे माझ्या प्रभागामध्ये, परंतु लोकांच्या वैयक्तिक सुखदुःखामध्ये सहभागी होणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि जुन्या अमरावतीचं नगरपालिकेच्या काळापासून, स्वातंत्र्यपूर्व काळापासून किंवा त्याच्यानंतरसुद्धा जुन्या अमरावतीतल्या लोकांचं नगर परिषदेवर साम्राज्य आणि लोकांच्या सेवा करणारे नेते त्या भागात घडले. त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सुद्धा लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, त्यांचे सर्व कामं करणं, वैयक्तिक कामं करणं, हॉस्पिटलचे असो, कुठलेही असो, ॲडमिशन असो, एज्युकेशन फील्डचे असो, क्रीडा क्षेत्रातले असो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी प्रत्यक्ष लोकांना किती सहकार्य केलं आणि सगळ्या जनता जनार्दनांना माहिती आहे. आणि त्यामुळं मला पुन्हा सातव्यांदा त्यांनी या सभागृहात महापालिकेच्या पाठवलं.
महापौर म्हणजे मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ हारले तुमच्या प्रभागात.
आम्ही सर्वजण विजयी झालो याचा मला सार्थ अभिमान आणि आनंद आहे. हा सेवेचा विजय आहे. धन्यवाद.